शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, मुंबईचं नियोजन काय आहे?
काय सचिन शेटने सांगितलं म्हणून आलं बैल भरून.
आणि एक अ, लाखो दिलाची धडकन बकासूर जसा मैदानात अ, दाखल झाला ना, तसं तसा प्रेक्षक वर्ग देखील त्याचा मैदानात दाखल झाला. काय बोला?
आज बऱ्याच दिवसांनी बकासूर मुंबईला आला, त्यामुळे त्याचे फॅन फॉलोअर्स त्याला बघायला हे झालं ते.
नक्कीच नाही. एक मला तर वाटतं एक दोन एक एक महिन्याच्या नंतर आला असेल ना.
हो.
अ, त्याच्यानंतर ना जिथपासून कडावची शर्यत झाली तिथपासून वरती पण खूप मैदान गाजवले त्याने.
हो,
अ, तरी पण कोणते कोणते मैदान झाले, एक किस्सा वगैरे काय?
भरपूर मैदानं झाली, आता एवढी नावं माझ्या लक्षात राहत नाही.
नक्कीच ना. आम्ही देखील ना बकासूर मैदानात आला ना तर आमची देखील इच्छा असते का बाबा बकासूरची मुलाखत भेटा, आणि ते तुम्ही देतात नेहमी.
नाही, मला जास्त बोलता येत नाही, वैभवच बोलतो, त्यामुळे मला काय जास्त बोलता येत नाही, पण तुमच्या इच्छेसाठी आज बोलतोय मी.
नक्कीच ना. तुम्ही पण ना खूप चांगले बोलता, असं काय नाही, दोघं पण इक्वलच आहेत.
नाही, बोलता येत नाही जास्त आपल्याला.
नाही नाही, खरंच तुम्ही बोलता. अं, आज तरी पण ना किती वाजता निघाले काय घरचे?
आम्ही रात्री निघालो होतो एक बारा वाजता, तीन वाजता पोचलो आम्ही फार्म हाऊसवरती, सचिन शेटच्या फार्म हाऊसवरती होतो आणि सकाळी ते येऊन इकडं आलो.
हम्म. मग थोडा आराम वगैरे केला का नाही आपल्या बकासूरने?
केला ना, तीन वाजता बैल पोचला होता, एक नऊ वाजेपर्यंत आराम केला, नऊ वाजता देऊन निघलो.
हम्म. हो, थोडा टाईमच झाला ना पण येता येता ट्रॅफिक वगैरे.
हो, जरा ट्रॉफिक लागलं मध्ये रोडला.
थोडा मैदानाचे आता कसं इथले मैदान कसे तुम्ही लोकेशन टाकाल तर ते गावापर्यंत येतात, पण मैदानापर्यंत येत नाही ना.
नाही, आता तुम्ही आणलं की आम्हाला, तुम्ही भेटले म्हणून पटकन रस्ता सापडला, नाही तर रस्ता सापडत नव्हता.
नक्कीच नक्कीच नाही नाही नक्कीच नाही. मैदान कसे आपण कसं एक गाव बाबा पुणे, पुण्यामध्ये पण आतमध्ये असतो पण तो मॅपमध्ये नसतो आपले मैदान.
हम्म. हो बरोबर. नसतो. हम्म.
तसे थोडाफार पण आपण पण थोडाफार दिशा भुलचूक झालतोच.
हो बरोबर.
अं, आता ना तुम्हाला एक बकासूर सारखी लक्ष्मी लाभले, खरंच तिने तुमचं नाव केलं हो.
हो. हो बरोबर आहे.
अं, लोकांची इच्छा असते ना आजची लक्ष्मी प्रत्येकाच्या दारात हवी.
हो, सगळ्यांचा सगळ्यांना वाटतं की आपल्या इथं पण बकासूर झाला पाहिजे, सगळ्यांचे इथं एक बकासूर होईनच लवकर.
नक्कीच ना, असा खरंच देव देवगुणी बैल हो.
हो.
अं, माझी तर इच्छा होती ना आता येता येता आपण आलोच, पण तिथे ना अं, खिडकालेश्वर महादेवाचा मोठा मंदिर आहे, तिथे येता येता मा इच्छा होता दर्शन करावं आपण सर्वांनी.
हो. नाही, शंभर टक्के संध्याकाळी जर लवकर उरकली शर्यत तर आपण जाताना करू.
नक्कीच ना शेठ, आपण जाताना ना जर शर्यत लवकर उरकली
नाही, तुमच्या शब्दाला किंमत देऊन आपण शंभर टक्के घेऊ.
नक्की शंभर टक्के, कारण का ना एक महादेवाचा रूपच आहे हो हा.
हो, शंभर टक्के घेऊ आपण आशीर्वाद.
नक्कीच नक्कीच. चालेल चला, तुम्हाला पण टाईम होतोय, जास्त वेळ नाही घेत.
हो चालेल.